यानंतर मी पाचारण करतो डॉक्टर विजय दामोदर काळे सरांना. Yes sir. Kale sir हे वाशिमहून आले, सध्या अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून काम करतात. मराठी काव्यामध्ये, मराठी भाषेमध्ये काव्यलेखन करणारा उत्तम निवेदक म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, डॉक्टर विजय दामोदर काळे.
अत्तराच्या सुगंधात दरवळणारी ईद म्हणजे कविता. अत्तराच्या सुगंधात दरवळणारी ईद म्हणजे कविता. फटाक्याच्या आतिषबाजीत गुदमरणारी दिवाळी म्हणजे कविता. अन्याय अत्याचाराची होळी आणि या पिझ्झा बर्गरच्या जमान्यात हरवत चाललेली पुरणाची पोळी असते कविता. पुरणाची पोळी असते कविता. कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे भाकरीचा मेळ. तू स्वप्नांना बळ दे, मी संसाराला ठिगळ लावतो. तू स्वप्नांना बळ दे, मी संसाराला ठिगळ लावतो. जमलंच तर संध्याकाळच्या भाकरीचा मेळ लावतो. जमलंच तर संध्याकाळच्या भाकरीचा मेळ लावतो. तू वाचत राहा पोथी पुराण, सत्यनारायणाची पूजा कर. तू वाचत राहा पोथी पुराण, सत्यनारायणाची पूजा कर. अजून थोडी वाट पहा, अजून थोडा धीर धर. तू वाचत राहा पोथी पुराण, सत्यनारायणाची पूजा कर. अजून थोडी वाट पहा, अजून थोडा धीर धर. मी बाजारात पोटासाठी डोंबाऱ्याचा खेळ लावतो. जमलंच तर संध्याकाळच्या भाकरीचा मेळ लावतो. तू स्वप्नांना बळ दे, मी संसाराला ठिगळ लावतो. लोक खुशाल जगतायत कम्प्युटर, इंटरनेट, व्हॉट्सअपच्या युगात. लोक खुशाल जगतायत कम्प्युटर, इंटरनेट, व्हॉट्सअपच्या युगात. त्यांना खरंच पटत नाही की भाकरीचा प्रश्न आमचा अजूनही सुटत नाही. सर, लोक खुशाल जगतायत कम्प्युटर, इंटरनेट, व्हॉट्सअपच्या युगात. त्यांना खरंच पटत नाही की भाकरीचा प्रश्न आमचा अजूनही सुटत नाही. कळणाऱ्यांना कळू दे, छळतील त्यांना छळू दे. कळणाऱ्यांना कळू दे, छळणाऱ्यांना छळू दे. मी आज आतड्यांना अजून थोडा पीळ लावतो. जमलंच तर संध्याकाळच्या भाकरीचा मेळ लावतो. तू स्वप्नांना बळ दे, मी संसाराला ठिगळ लावतो. आणि शेवटी ज्याच्यासाठी विदर्भातून इथं आलो ते, तू म्हण म्हणायचा तर हरिपाठ मनातल्या मनात. तू म्हण म्हणायचा तर हरिपाठ मनातल्या मनात. लेकरांना मात्र बाबासाहेब उगाळून पाज. शिवाजीची कथा सांग, तुकोबाची गाथा सांग. तू म्हण म्हणायचा तर हरिपाठ मनातल्या मनात. लेकरांना मात्र बाबासाहेब उगाळून पाज. शिवबांची कथा सांग, तुकोबांची गाथा सांग. मी आज घरी यायला मुद्दाम थोडा वेळ लावतो. जमलंच. मी आज घरी यायला मुद्दाम थोडा वेळ लावतो. जमलंच तर उद्या पुन्हा भाकरीचा मेळ लावतो. तू स्वप्नांना बळ दे, मी संसाराला ठिगळ लावतो. जमलंच तर संध्याकाळच्या भाकरीचा मेळ लावतो. धन्यवाद.
भाकरीचा मेळ उत्तम लावणारा उत्तम कवी म्हणून विजयराव तुमच्याकडे पाहिलं जातं. खरं तर असे डॉक्टर जन्माला आले पाहिजेत की त्यांची वैचारिक इंजेक्शन अजिबात टोचली नाही पाहिजेत. न टोचता सुद्धा बरे करणारा विजय काळे उत्तम. अजून.